नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी कट्टा यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहे की CSC साठी तुम्हाला जो टेक एक्झाम द्यावा लागतो, टेक एक्झाम ID जो लागतो तो आपण कशा प्रकारे रजिस्ट्रेशन करू शकतो त्याचं आपण बघणार आहे. तर तुम्हाला गुगल ब्राउझरवरती TEC registration हे सर्च करायचं आहे आणि पहिली लिंक जी येईल ती ओपन करायची. पहिली लिंक ही रजिस्ट्रेशन युजर ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं डॅशबोर्ड दिसेल. त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचं नाव, मिडल नेम, मोबाईल नंबर, वडिलांचं नाव, state, district, address, ID proof आणि तुमचा हा फोटो जो आहे तुमचा JPG फॉर्मॅटमध्ये आणि 50 KBपर्यंत असायला पाहिजे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमची माहिती भरल्यानंतर आणि ही माहिती तुमच्या आधार कार्डवरती जशी आहे तशीच भरायची. त्याच्यानंतर तुम्हाला कॅप्चा फिल करून खालती I agree बटनावरती क्लिक करून तुम्हाला हा फॉर्म सबमिट करायचा आहे. हा फॉर्म सबमिट झाल्यानंतर याची तुम्हाला फीस चार्जेस असतील काहीतरी 1400 रुपये चार्जेस असतील. तर हा फॉर्म सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमच्या मेल IDवरती युजर आणि पासवर्ड सेंड करण्यात येईल. त्याच्यानंतर तुम्ही गुगल ब्राउझरला येऊन TEC login to portal he website open करायची आणि त्याच्यामध्ये लॉग इन हे ऑप्शन सिलेक्ट करायचे. त्याच्यामध्ये तुम्हाला जो युजर पासवर्ड भेटलेला असेल ते तुम्ही इथं टाकायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही पासवर्ड फॉरगेट पण करू शकता. तर अशा प्रकारे मी माझं युजर नेम टाकत आहे. युजर नेम टाकल्यानंतर पासवर्ड टाकायचे. पासवर्ड टाकल्यानंतर तुम्हाला लॉग इन बटनावरती क्लिक करायचे. लॉग इन केल्यानंतर तुम्ही तुम्हाला अशा प्रकारचा डॅशबोर्ड दिसेल. त्याच्यामध्ये तुम्हाला लर्निंग मटेरियल, असेसमेंट म्हणजे जे तुमचं मॉक टेस्ट असतं ते तुम्ही तिथं देऊ शकता. लर्निंग मटेरियलमध्ये तुम्हाला तुमचं लर्निंग मटेरियल जो आहे ते तुम्ही बघू शकता. ते मटेरियल तुम्हाला PDFमध्ये पण असं भेटतं आणि व्हिडिओमध्ये पण भेटतं. तर अशा प्रकारे तुम्ही याचा स्टडी करून TEC exam देऊ शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला मॉक टेस्ट अशी चॅप्टर वाईज द्यावं लागेल. त्याच्यामध्ये तुम्हाला कमीत कमी 10 क्वेश्चनपैकी 5-6 क्वेश्चन तरी चा क्वेश्चनचा आन्सर तरी करेक्ट यायला पाहिजे. तर अशा प्रकारे तुम्ही ही टेस्ट देऊ शकता. ही टेस्ट तुम्ही मॉक टेस्ट जर व्यवस्थित दिली तर तुम्हाला जी पुढची TEC एक्झामच्या अंडर जी टेस्ट होणार आहे ती तुम्ही क्वालिफाय करू शकता. ही PDF अशा प्रकारे असते, तुम्ही याचा पण अभ्यास करू शकता. PDFचं नसेल करू वाटेल तर तुम्हाला व्हिडिओचं पण ऑप्शन आहे, तिथे व्हिडिओ बघून तुम्ही ते एक्झाम क्रॅक करू शकता. हे एक्झाम दिल्यानंतर तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही एक्झाम सबमिट कराल, तुम्ही क्वालिफाय झाल्यानंतर तुम्हाला त्यावेळेस तुमच्या याच डॅशबोर्डवरती तुम्हाला तुमचं सर्टिफिकेट भेटून जाईल, TEC certificate. त्याच्यानंतर तुम्ही CSC साठी तुम्ही अप्लाय करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही हे TEC exam देऊ शकता. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.